Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आज एम बी बी एस तसेच B D S CAP round थ्रीचे निकाल जाहीर होणार आहेत. निकाल किती वाजेपर्यंत येऊ शकतात, या संदर्भाने काय अपडेट आहेत, तसेच निकाल डिले होऊ शकतो का, तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, हा आपण न्यूज आर्टिकल या ठिकाणी पाहू शकतो. जे काही फेक विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट तयार करून रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्या संदर्भात ही अपडेट आलेली होती. या ठिकाणी जर आपण ही अपडेट वाचली तर तुम्ही पाहू शकता, सी ई टी सेलमार्फत एकशे एकावन्न विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेमधून वंचित ठेवण्यात आलेला आहे. जे काही विद्यार्थ्यांनी फेक डॉक्युमेंट तयार करून कॅप राऊंड थ्रीमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्यामुळे एम बी बी एस व बी डी एसचा राऊंड डिले झालेला होता. त्यातील आता एकशे एकावन्न विद्यार्थ्यांचे जे काही बनावट मार्कशीट आहे, डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, ते सर्टिफिकेट जे काही त्याची पडताळणी झालेली आहे व अशा एकशे एकावन्न विद्यार्थ्यांना आता प्रवेश प्रक्रियेमधून बाद करण्यात आलेला आहे. तर ही एक विद्यार्थ्यांसाठी आनंदाचीच बातमी आहे, कारण हे विद्यार्थी जर महाराष्ट्रातील काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आले असते तर एकशे एकावन्न जागा या विद्यार्थ्यांनी ब्लॉक केल्या असत्या, परंतु यांची पडताळणी झाल्यामुळे आता जे काही खरोखर महाराष्ट्रातील विद्यार्थी पात्र आहेत त्याच विद्यार्थ्यांना एम बी बी एस व बी डी एसची जागा दिली जाईल. राहिला विषय एम बी बी एस आणि B D S CAP round थ्रीच्या निकालाचा, तर एम सी सीची एक नोटीस आलेली आहे. त्यामुळे अनेक जण असं म्हणत आहेत की कॅप राऊंड थ्रीचे निकाल थोडेसे डिले होऊ शकतात, परंतु सी ई टी सेलवर या संदर्भात अद्याप कोणतीच अपडेट आलेली नाही. तर याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस व B D S CAP round थ्रीचा जो निकाल आहे तो आजच डिक्लेअर होईल. या ठिकाणी C E T cell notice number तेवीस आपण पाहू शकतो. या नोटीसमध्ये सांगितल्याप्रमाणे कॅप राऊंड थ्रीचा जो निकाल आहे तो तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होणार आहे. तर आज संध्याकाळपर्यंत हा निकाल जाहीर होईल. जर त्यांना निकाल पुढे ढकलायचा असेल तर त्या संदर्भात देखील आपल्याला सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर अपडेट मिळेल. आता सध्या संध्याकाळचे सव्वा सात वाजत आहेत, परंतु आतापर्यंत जे काही एम बी बी एस व बी डी एसचा कॅप राऊंड थ्री आहे, त्या संदर्भात वेबसाईटवर कोणतीच अपडेट आलेली नाही. निकाल लागल्यानंतर किंवा कॅप राऊंड थ्री संदर्भात जर कोणती अपडेट आली तर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच फ्री व्हॉट्सॲप ग्रुपवर अपडेट करेल. त्यामुळे बालाजी एज्युकेअरसोबत कनेक्टेड राहा. तसेच जेही विद्यार्थी एम बी बी एस व B D S cap round थ्रीमध्ये भाग घेतलेले आहेत, निकालाची आतुरतेने वाट पाहत आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना all the best. I hope की जे काही तुमचं कॉलेज मिळण्याचं स्वप्न आहे ते या राऊंडमध्ये पूर्ण होईल. या अनुषंगाने अपडेट आल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला बालाजी Educare मार्फत अपडेट केलं जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.